shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुरुबिन ज्ञान न उपजे, गुरुबिन मिले न मोक्ष, गुरुबिन लखे न सत्य, गुरुबिन मिटे न दोष. गुरूंच्या परिस्पर्शाशिवाय मनुष्यातील अज्ञानरूपी अंधकार दूर होत नाही आणि ज्ञानाचा दीप प्रज्वलित होत नाही. गुरूंच्या सहवासाशिवाय सत्य असत्याची जाणीवही होत नाही आणि काय योग्य काय अयोग्य याचेही ज्ञान गुरूंच्या संगतीशिवाय मिळत नसल्याचे संत कबीर सांगतात. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गुरुचे महत्त्व हे अनन्यसाधारण असते. गुरुपौर्णिमा लोक वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करतात आणि आपण सर्व स्वामी भक्त तर या दिवसाची अतिशय आतुरतेने वाट बघत असतो. गुरुपौर्णिमेला स्वामी भक्त मोठ्या प्रमाणामध्ये स्वामी सेवा करतात. गुरुपौर्णिमा ही एकवीस जून दोन हजार चोवीस वार रविवारी आलेली आहे. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून स्वामींच्या चार अतिशय महत्त्वाच्या सेवेविषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. चारपैकी कोणत्याही एका सेवेला तुम्ही गुरुपौर्णिमेच्या आधीच सुरुवात करू शकता आणि महाराजांच्या चरणी ही सेवा रुजू करू शकता. तर स्वामींच्या या सेवेविषयीची माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासाठीच बेल नोटिफिकेशनलाही क्लिक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ म्हणजेच दत्तात्रेय दत्तगुरूंचे तिसरे अवतार मानले जातात. स्वामी समर्थ हे अनेकांचे गुरु होते. शेगावीचे गजानन महाराज, शिर्डीचे साईबाबा यांच्यासह वामनबुवा वामोरीकर, माटेबुवा, माणिकप्रभू महाराज, जंगली महाराज, बीडकर महाराज यासारखे शेकडो शिष्य स्वामी समर्थ महाराजांचे होते. स्वामींची शिकवण म्हणजे त्यांनी वेळोवेळी प्रत्यक्षात कथन केलेल्या सांकेतिक शब्दाचे तात्पर्य होय. आत्मसाक्षात्कार करून घेणाऱ्या साधकाला एखाद्या सद्गुरू शरण जाण्याची गरज आहे. अशा सद्गुरूंची भेट झाल्यावर साधकाने सद्गुरूंच्या स्वरूपाचे निरंतर चिंतन करावे, त्यांची आराधना करावी, त्यांच्या मुखातून निघणारे प्रत्येक अक्षर हे मंत्रस्वरूप मानून अंतःकरणाने ग्रहण करावे. परमप्राप्ती हेच खरे ध्येय असल्याचे उत्तरोत्तर आत्मोन्नती करून घेण्यासाठी प्रयत्नशील असावे असे स्वामी सांगायचे. अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी कोट्यवधी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. कितीही प्रतिकूल परिस्थिती असली तरी स्वामी नामाने चिंता मिटतात असे अनेक अनुभव स्वामी भक्तांना आले आहेत. स्वामी समर्थ महाराजांचे उपदेश आणि शिकवण कालातीत असून ती समाजाला नेहमीच बोधप्रद ठरत असते. स्वामी समर्थ महाराजांनी सद्गुरूंशी नेहमी एकनिष्ठ असावे अशी शिकवण उपदेश स्वामींनी दिली आहे. पंचांगानुसार एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवारी गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींसाठी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. आता त्या सेवा कोणकोणत्या आहेत याबद्दल आता आपण जाणून घेऊयात.
तुम्ही जर नवीन सेवेकरी असाल, म्हणजेच नुकतीच सेवा करणं सुरू केलं असेल, तर तुम्ही स्वामी सेवेमध्ये काही गोष्ट करणं गरजेचं आहे. तुम्हाला स्वामी सेवेमध्ये येण्याची इच्छा झाली तर तुमच्या इच्छेमुळे ते शक्य नाही, तर स्वामींनी तुमची त्यासाठी निवड केलेली आहे, त्यासाठी तुम्ही स्वतःला भाग्यवान समजा. स्वामी सेवा करण्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्याकडे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असणं आवश्यक आहे. गुरुपौर्णिमेच्या शुभतिथीवरती तुम्ही महाराजांची मूर्ती किंवा फोटो देव्हाऱ्यामध्ये स्थापित करू शकता. त्याचबरोबर स्वामींच्या सेवेमध्ये येण्यासाठी तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीची देखील गरज लागणार आहे. तर कुठल्याही दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रातून तुम्हाला ही पोथी आणायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. तुम्ही नवीन सेवेकरी असाल किंवा तुम्ही पूर्वीपासूनचे स्वामी भक्त असाल तरी देखील गुरुपौर्णिमेनिमित्त काही सेवा महाराजांसाठी तुम्हाला आत्तापासूनच सुरू करायच्या आहेत आणि महाराजांच्या चरणी निस्वार्थ भावनेने या सेवा अर्पण करायच्या आहेत. आणि त्यासाठी दररोज सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ निश्चित करावी. समजा सकाळी साडेसात वाजता किंवा संध्याकाळच्या साडेसात वाजता कोणतीही एक वेळ ठरवून दररोज त्याच वेळेला स्वामींच्या सेवेला सुरुवात करावी. मग ह्या सेवा तुम्ही संकल्पित करू शकता. सकाळची देवपूजा झाल्यानंतर स्वामींसमोर तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तिथून तुम्ही तो बघू शकता. तुम्ही नित्यसेवेला सुरुवात करणार असाल तर त्यासाठी तुम्हाला संकल्प करण्याची गरज नाही, पण जर तुम्ही काही ठराविक सेवा करणार असाल तर त्यासाठी तुम्हाला संकल्प करावा लागेल. तर त्या सेवा कोणत्या आहेत? तर सगळ्यात पहिली जी सेवा तुम्हाला स्वामींसाठी करायची आहे ती म्हणजे तुम्ही एक जुलैपासून ते एकवीस जुलैपर्यंत एकवीस दिवसांची स्वामींच्या सेवेला सुरुवात करू शकता. तर ती सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पारायण तुम्हाला करायचे आहे. आता एक ते एकवीस या काळामध्ये तुमची काही अडचण आली, तुम्ही एक तारखेला संकल्प केला, त्यानंतर तुमचा मासिक धर्म आला, तर तेवढे चार दिवस सोडून द्यायचे आणि पाचव्या दिवशीपासून सेवेला सुरुवात करायची आहे. या काळामध्ये तुम्हाला रोज एका ठराविक वेळेमध्ये श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण एकाच बैठकीमध्ये करायचं आहे. या पोथीमध्ये दिलेले एकवीस अध्याय एकाच बैठकीमध्ये वाचल्यानंतर तुम्हाला असेच एकवीस पारायण तुम्हाला करायचे आहेत. ही सेवा तुमची गुरुपौर्णिमेच्या पुढे गेली तरी हरकत नाही, पण ही सेवा तुम्हाला पूर्ण करायची आहे. या सेवेमुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते. पण कधी कधी निस्वार्थ भावनेने ही सेवा करून बघावी, कारण स्वामी आपल्याला न मागताही बरंच काही देत असतात आणि बऱ्याचदा काही गोष्टी आपल्यासाठी ज्या अयोग्य आहेत त्या स्वामी आपल्याला देत नाहीत आणि बऱ्याचदा काही गोष्टी आपल्याला न मिळण्यामागचं कारण म्हणजे आपले प्रारब्ध असतात. माणूस म्हटलं की आपल्या हातून कळत नकळतपणे अनेक चुका घडत असतात आणि या चुकांचे परिणाम किंवा भोग हे आपल्याला भोगूनच संपवावे लागतात. काही गोष्टी मनासारख्या होतात, काही होत नाहीत. याचा अर्थ स्वामी माझ्यासोबत नाहीत किंवा स्वामी सेवेची मला प्रचिती येत नाही असं अनेक जणांचं म्हणणं असतं. पण स्वामी नेहमीच आपल्या भक्तांची साथ देतात. संकटात ते भक्तांना कधीही एकटं सोडत नाहीत. म्हणूनच स्वामींची नित्यसेवा तर आपल्याला करायची आहेच, पण त्यासोबतच स्वामींची कृपा आपल्यावरती राहावी, आपला गुरुबळ स्ट्रॉंग व्हावा, कारण गुरुबळ पाठीशी असेल तर आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो.
म्हणून गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला ह्या ज्या सेवा आहेत त्या सुरू करायच्या आहेत. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस किंवा अकरा पारायणाला सुरुवात करू शकता. रोज तुम्हाला एकाच बैठकीमध्ये ही पारायणं करायची आहेत, म्हणजेच तुम्हाला एक ते एकवीस अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करायचे आहेत. आणि हे वाचून झाल्यानंतर तुम्हाला स्वामींच्या अकरा माळीचा जप देखील करायचा आहे. बघा, तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत हे पठण करणं शक्य नसेल, तुम्ही वर्किंग असाल, तुम्हाला तेवढा पुरेसा वेळ नसेल तर तुम्ही अकरा माळींची सेवा देखील सुरू करू शकता. ही सेवा देखील तुम्ही संकल्पित करू शकता किंवा तुम्ही संकल्प नाही केला तरी देखील चालेल, पण अकरा माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा तुम्ही जप करू शकता. ही सेवा देखील महाराजांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. याशिवाय तुम्हाला स्वामींच्या सव्वा लाख वेळा मंत्राच्या जपाची सेवा सुरू करायची असेल तर त्यावरचा एक सेपरेट व्हिडिओ मी लवकरच चॅनलवरती शेअर करणार आहे. तर बघा, एक घरामध्ये एखादी जरी व्यक्ती स्वामींचं नामस्मरण करणारी असेल तर त्या व्यक्तीच्या नामस्मरणाच्या शक्तीमुळे घरातील इतर सदस्य तारून निघतात. म्हणूनच तुम्हाला स्वामींच्या नामस्मरणाला सुरुवात करायची आहे, ज्यामध्ये तुम्हाला अकरा माळी जप करायचा आहे. ही सेवा तुम्ही संकल्पित करू शकता, कारण बऱ्याच जणांना इच्छापूर्तीसाठी काही सेवा करायच्या असतात, तर त्यासाठी तुम्ही संकल्प करू शकता. आणि जर तुम्हाला निस्वार्थ भावनेने करायची असेल तर संकल्पाशिवाय देखील या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. त्याचबरोबर तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये अकरा पारायणाच्या सेवेला देखील सुरुवात करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृताची अकरा पारायणं करायची आहेत. अकरा दिवसांची ही सेवा आहे. गुरुपौर्णिमेच्या अकरा दिवस आधी ही सेवा तुम्ही सुरू करू शकता. जर तुम्हाला असं वाटत असेल की मध्येच माझा मासिक धर्म येईल तर अशा वेळेस तुम्ही आधी या सेवेला सुरुवात करा, जेणेकरून तुमची ही सेवा गुरुपौर्णिमेच्या आधीच पूर्ण होईल. तुम्ही अकरा पारायणं करत असाल किंवा एकवीस पारायणाची सेवा करणार असाल तर त्यावेळेस तुम्हाला अकरा माळे श्री स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्राचा जप हा करायचाच आहे. याशिवाय तुम्ही स्वामींच्या तारक मंत्राची सेवा देखील सुरू करू शकता. गुरुपौर्णिमेपर्यंत रोज नित्यनियमाने तुम्हाला एका ठराविक वेळेमध्ये तारक मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला सकाळची देवपूजा झाल्यानंतर किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस देवघरासमोर बसूनच हा उपाय किंवा सेवा करायची आहे. त्यासाठी देवघरासमोरील दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची. जोपर्यंत तुमची अकरा वेळा तारक मंत्राची सेवा पूर्ण होत नाही तोपर्यंत ही अगरबत्ती किंवा धूप प्रज्वलित राहावं याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि तुमची सेवा करून झाल्यानंतर जी विभूती खाली पडेल ती तुम्हाला या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे तीर्थ कुटुंबातील सर्व सदस्यांना थोडं थोडं प्यायला द्यायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल, तिचा आजारपण दूर व्हावं असं वाटत असेल किंवा तुमच्या घरातील मुलं हट्टीपणा करत असेल, तुमचं ऐकत नसतील तर त्या मुलांना हे पाणी तुम्ही तीर्थासमान प्यायला देऊ शकता. हळूहळू मुलांमध्ये किंवा घरातील आजारी व्यक्तीमध्ये तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. या सेवेचा देखील तुम्ही अकरा किंवा एकवीस दिवसाचा संकल्प करू शकता किंवा तुम्ही संकल्पाशिवाय एक जुलैपासून ते एकवीस जुलैपर्यंत ही सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू शकता.
त्यानंतर अतिशय महत्त्वाची आणि उच्च कोटीची सेवा जी तुम्ही गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून स्वामींच्या चरणी अर्पण करू शकता ती म्हणजे श्री गुरुचरित्राचं पारायण. साक्षात श्री दत्तगुरूंची आणि स्वामींची ही अतिशय आवडती आणि उच्च कोटीची सेवा आहे. मुळात गुरुचरित्राचं पारायण करणारी व्यक्तीच ही खूप भाग्यवान असते. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या आधी सात दिवस तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे किंवा तुम्ही आधीच या सेवेला सुरुवात करू शकता किंवा तुमची मध्ये अडचण असेल तर अशा वेळेस गुरुपौर्णिमेपासूनही या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. यावरचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच चॅनलवरती शेअर करेल, कारण गुरुपौर्णिमेची तुम्हाला वेगळी पूजा मांडणी करावी लागते, त्याचे नियम व अटी काय आहेत यावरचा एक सेपरेट व्हिडिओ मी लवकरच चॅनलवरती शेअर करेल. तर ह्या काही सेवा आहेत ज्या तुम्हाला एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवारी आलेल्या गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून करायच्या आहेत. या सेवेला तुम्हाला आधीच सुरुवात करायची आहे, जेणेकरून गुरुपौर्णिमेपर्यंत तुमची ही सेवा पूर्ण होईल. तुमच्या कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी किंवा तुम्ही निस्वार्थ भावनेने स्वामींच्या चरणी या सेवा अर्पण करू शकता, कारण स्वामींप्रतीही आपण बरंच देणं लागतो, त्यासाठी ही सेवा तुम्हाला करायची आहे. आणि नवीन सेवेकरी जे आलेले आहेत त्यांनी कोणत्या सेवा कराव्यात याबद्दलचीही माहिती मी शेअर केलेली आहे. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.